आज तुमचे आणि आमचे सर्वांचे लाडके आमदार माननीय थोरवे साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी निवडून आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींचा सत्कार करण्याचा या ठिकाणी घाट घातलेला आहे. आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं हे पटांगण हे एखादा पुष्पगुच्छ कसा वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांनी सजून निघतो तशा पद्धतीनं तो सजून निघालेला आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे नेते, या राज्याचे मंत्री मान्य भरतशेठ गोगावले साहेब, इथे उपस्थित असलेले या राज्याचे मंत्री मान्य प्रकाश भाऊ आबिटकर साहेब, तुम्हा सर्वांचे नेते खासदार मान्य श्रीरंग आप्पा बारणे साहेब, इथे उपस्थित असलेले माझे नेते, तुम्हा सर्वांचे नेते मान्य रविशेठ पाटील साहेब, मान्य महेंद्र दळवी साहेब, मान्य महेंद्र शेठ थोरवे साहेब, उपस्थित असलेले माझे नेते मान्य विक्रमदादा पाटील की ज्यांची नव्यानंच या ठिकाणी आमदार म्हणून नियुक्ती झालेली आहे, मान्य अविनाशदादा कोळी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, मान्य नरेंद्रजी गायकवाड साहेब, मान्य विजय भाऊ माझ्या वडिलांचे सहकारी, मान्य संतोष भाऊ, मान्य दीपक बेहरे, मान्य भाई गायकर, मान्य सुदाम पवळी, मान्य संभाजी जगताप, मान्य संदेश पाटील. खरं तर एवढी नावं घेऊन सुद्धा काही नावं घ्यायलाच पाहिजेत असं असलं तरी सर्व आदरणीय मंडळी आणि तेवढीच आदरणीय ज्यांनी आपल्या ताकदीवर ह्या सर्व मंडळींना, आम्हा सर्व मंडळींना विजयापर्यंत पोहोचवले ते माझे सर्व सहकारी बंधू भगिनी. मित्रांनो, मी या ठिकाणी थोरवे साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार एवढ्यासाठी व्यक्त करतो की ज्या सर्वसामान्य मंडळींनी आपल्या इच्छापूर्तीच्या बळावर महायुतीला निवडून आणलं, कठीण प्रसंगातून कठीण खिंडीतून विजयासमीप आणलं, विजयापर्यंत या ठिकाणी आणलं, त्या सर्व मंडळींना या ठिकाणी तुम्ही एका रांगेत सर्वांचा या ठिकाणी सत्कार केलात, त्याबद्दल मनापासून तुम्हा मंडळींचा मी महेंद्र भाऊंचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मोहनभाईंचा खरं तर कर्जत आणि खालापूरशी असलेला संबंध वेगळा आणि मला आज कर्जतकरांनी आणि खालापूरच्या आमदारांनी मला या ठिकाणी बोलवलं, श्रीफळ दिला, हार दिला आणि त्याबद्दल मला त्या जुन्या दिवसांची आठवण येते, ते सुद्धा ऋणानुबंध आपण या ठिकाणी पक्के केलेत, त्याबद्दल सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आमदारकीची ही लढाई खालापूरची आणि कर्जतची ही काही सोपी नव्हती, खरं तर अख्ख्या महाराष्ट्राची सोपी नव्हती. कारण ज्यावेळी एक वेगळा निर्णय घेऊन प्राप्त असलेल्या प्रस्थापित असलेल्या घरातून काही मंडळी या ठिकाणी बाहेर पडतात, आपली भूमिका या ठिकाणी सर्वसामान्यांना पटवण्याचा प्रयत्न करतात. सर्वसामान्यांना ती पटतेच अशी नाही, वेगवेगळ्या भूमिका त्याच्यातून येतात, वेगवेगळी विशेषणं लागतात. आणि मग प्रकाश भाऊ आबिटकरांसारखा माणूस असेल, अगदी आपांसारखा ज्येष्ठ नेता असेल, गोगावले साहेबांसारखा माणूस असेल, ही सर्व मंडळी आपल्या आयुष्याची होळी करणारा निर्णय होऊ शकतो याची कल्पना असताना सुद्धा स्वत्वाच्या भूमिकेकरता आणि पक्की भूमिका आपण या ठिकाणी घ्यावी अशा करता जेव्हा महेंद्र भाऊंसारखी मंडळी जेव्हा बाहेर पडतात त्यावेळी तुमच्या आमच्या सारख्यांची या ठिकाणी अपेक्षा असते, आपलं काम असतं की आपण त्यांना साथ द्यावी. आज 2.5 वर्षापूर्वी जी भूमिका या महाराष्ट्राच्या जागरणाकरता शिवसेनेनं या ठिकाणी घेतली त्या भूमिकेचं आज या ठिकाणी सोनं झालेलं दिसतंय आणि ते सोनं या ठिकाणी तुम्ही मंडळींनी सगळ्यांनी या ठिकाणी केलं. मित्रांनो, महेंद्र भाऊंची लढाई सोपी नव्हती. आम्ही पेणवाले ह्यावेळी आम्ही सुखात होतो. याच्या अगोदर माझी आणि माझ्या वडिलांची आणि रवी पाटील काकांची आमची लढाई व्हायची, त्यामुळे आम्हाला विधानसभेचा निर्णय हा कधी खुल्या दिलानं आणि असा मोकळा श्वास घेऊन आम्हाला कधी महाराष्ट्राचा या ठिकाणी बघता यायचा नाही. पण यावेळची परिस्थिती वेगळी होती. आम्ही दोन्ही मंडळी एकत्र असल्या कारणानं पहिल्या पेटीपासूनच आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी निश्चिंत होतो. आम्हाला काळजी होती ती फक्त खालापूर आणि कर्जतची. तिकडे अलिबागकर जोरात होते, तिकडे महाडवाले जोरात होते, इकडे खालापूर आणि कर्जतचीच या ठिकाणी अडचण होती. पण मित्रांनो, मी तुम्हा सर्व मंडळींचं या ठिकाणी अभिनंदन करेन की ज्याला निवडून द्यायचा होता त्यालाच तुम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी निवडून दिलात. आणि एका गोष्टीचा मनापासून अभिमान वाटतो की आमदार असावा असावा म्हणजे कसा असावा, तर आपल्या मतदारसंघामध्ये असलेले दोन तालुके, एकाचा विकास पर्यटनाच्या माध्यमातून व्हावा आणि एकाचा विकास औद्योगिकरणाच्या माध्यमातून व्हावा, अशा पद्धतीची विजन घेऊन काम करणारा पुढले 5 वर्षामध्ये काय केलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं असतं, आमदार म्हणून निवडून आल्यानंतर माणूस विचार करतो चला बास झालं, तिथे फुलस्टॉप असतो. पण तिथे फुलस्टॉप न देता तिथे स्वल्पविराम लक्षात घेऊन या तालुक्याचा विकास कशा पद्धतीनं व्हावा याच्या पद्धतीची चांगली रणनीती आणि चांगलं धोरण या ठिकाणी महेंद्र भाऊंनी या ठिकाणी आखलेलं आहे. मी निश्चितपणानं त्यांना मी या ठिकाणी विश्वास देईन की व्यासपीठावर असलेले प्रकाश भाऊ असतील, भरतशेठ गोगावले असतील, खरं तर भरतशेठ गोगावल्यांचं सुद्धा या ठिकाणी मला उल्लेख करावा लागेल. आपण एखादं काम केल्यानंतर, एखादी लढाई जिंकल्यानंतर जे आपल्याला जे मिळालं पाहिजे ते प्राप्त परिस्थितीमध्ये काही काळामुळे जर मिळत जर नसेल तर परिस्थिती खूप कठीण होऊन बसते.
माणसाला या ठिकाणी असलेले समाजाकडून असलेले टॉन्ट, असलेल्या अवहेलना, असलेले इशारे हे वेगवेगळ्या अर्थाने पुढाऱ्यांना या ठिकाणी सहन करावे लागतात. पुढाऱ्यांचं राजकीय आयुष्य हे फारच आनंदाचं असतं अशा पद्धतीचा गैरसमज हा मित्रांनो तुम्हा आम्हा मंडळींमध्ये आहे. परंतु लढाई जिंकल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी मंत्रिपद मिळालं नाही आणि असा असून देखील ज्या ईर्षेनं आणि ज्या त्यागाच्या भावनेनं भरत शेठ यांनी या ठिकाणी राजकारण केलं, त्या राजकारणाचं सोनं सुद्धा आज भरत शेठ राज्यमंत्री नव्हे तर उच्च दर्जाचे कॅबिनेट मंत्री या ठिकाणी होऊन या ठिकाणी निश्चितपणानं झालेलं आहे. आणि म्हणून मी निश्चितपणानं या ठिकाणी इथे महेंद्र भाऊंना या ठिकाणी सांगेन की तुम्ही या देशाचा म्हणण्यापेक्षा मतदारसंघाचा विकास तुम्ही तुमच्या पद्धतीनं कराच. हे व्यासपीठ निश्चितपणानं तुम्हा मंडळींच्या या ठिकाणी इथे पाठी आहे. राज्याचे प्रश्न आहेत ते तुमचा आमचा थोरला भाऊ म्हणून भरत शेठ या ठिकाणी पार पाडतीलच. प्रकाश भाऊ तर खूप सालस माणूस, हात फोल्ड करून पहिल्या मी त्यांना विधानसभेमध्ये पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हाही शर्ट फोल्ड करूनच अत्यंत साधेपणानं ते या ठिकाणी काम करायचे. साधा मंत्री, चांगला मंत्री, परंतु ज्ञानी मंत्री आज आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. तेही आरोग्याच्या संदर्भामध्ये कर्जत आणि खालापूरची काळजी घेतील. भरत शेठ गोगावले साहेब सुद्धा ज्येष्ठ मंत्री म्हणून या ठिकाणी या मतदारसंघाची निश्चितपणानं काळजी घेतील. देशाच्या संदर्भामधले किंवा राज्यसभेच्या किंवा लोकसभेच्या पातळीवरचे असलेले प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आपणच्या पुढारपणाखाली मी सुद्धा या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी पार पाडीन, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जनतेनं दिलेला प्रचंड विजय, या प्रचंड विजयाचं असलेलं हे रूप जवळजवळ सर्वच्या सर्व आमदार, जवळजवळ नाही सर्वच्या सर्व आमदार आणि सर्वच्या सर्व खासदार या रायगड जिल्ह्यातले महायुतीचे या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे महायुतीची असलेली ही भरगच्च असलेलं हे व्यासपीठ, या व्यासपीठावर सुद्धा फार मोठी जबाबदारी या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. सर्वसामान्यांचे असलेले प्रश्न या ठिकाणी सोडवण्याची जबाबदारी या व्यासपीठाची आहे. मग पेण अर्बन बँकेचा या ठिकाणी भिजत पडलेला प्रश्न असेल, पर्यटनाच्या विषयी पर्यटनाला या ठिकाणी अजून मोठ्या उंचीवर नेण्याचा प्रश्न असेल, औद्योगिकरणामध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नावर आम्ही सर्व मंडळी मनापासून या ठिकाणी साथ देऊ आणि सर्व दोन्हीच्या दोन्ही खासदार आणि 7च्या 7 आमदार ज्यांनी महायुतीचे निवडून दिले त्यांच्या सर्व स्वप्नांचा या ठिकाणी मनापासून पाठपुरावा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. महेंद्रजींचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद. तदनंतर विनंती आहे, बहुधा संसदेचा संसद रत्न हा पुरस्कार.